नमस्कार मित्रांनो, आपण जॉबसाठी प्रयत्न करत असताना डायरेक्ट ॲप्लिकेशन करण्याव्यतिरिक्त ज्या बाकीच्या गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात, त्याच्यामधली अतिशय महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जे काही प्रोजेक्ट्स किंवा प्रोग्रॅम्स किंवा hackathons वगैरे चालू असतात, त्याच्यामध्ये आपण नक्की पार्टिसिपेट करू शकतो. अशीच एक hackathon ची अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आलेली आहे, ज्याच्यामधून ज्याच्यामध्ये आपण बेसिकली टीम्स तयार करायच्यात आपल्या कॉलेजमधल्या किंवा आपले मित्र मैत्रिणी असतील दुसऱ्या कॉलेजमध्ये तसे तरी पण चालेल. एक ते चार मुलांची टीम तयार करून आपण या hackathon मध्ये भाग घेऊ शकतो. याचं नाव आहे code for code for Bharat season two. He ji hack hackathon आहे त्याची ऑनलाईन राऊंड जो आहे तो अठरा ते वीस जुलैला होणार आहे आणि ऑफलाईन राऊंड दोन ऑगस्टला नॉयडामध्ये नॉयडामध्ये होणार आहे. आणि ही ही जे टेक मास्टर्स इंडिया आहे, टेक मास्टर्स इंडिया ही कम्युनिटी आहे जे ही hackathon ऑर्गनाईज करते. त्यांचे ऑब्जेक्टिव्ह असा आहे की इंडस्ट्रीमधले ज्या मुलांना प्रोग्रॅमिंगमध्ये किंवा कोडिंगमध्ये इंटरेस्ट असतो आणि त्याच्यामध्ये त्यांची एक्सपर्टीज, स्किल्स स्किलसेट चांगले आहेत, त्या मुलांचं स्कि स्किलसेट्स हायलाईट करून ते इन्व्हेस्टर्स असतील किंवा स्टार्टअप फाउंडर्स असतील या किंवा इंडस्ट्रीमधले जे वेटरन्स असतील, कोडिंग इंजिनियर्स असतील, त्यांच्यासमोर मांडणं, जेणेकरून या हे जे उमेदवार आहेत किंवा हे जे प्रतिस प्रतिस्पर्धी आहेत hackathon मधले, त्यांना on the spot job offers वगैरे मिळू शकतात फक्त त्यांच्या स्किलसेट्सवर आधारित. असा त्याचा बेसिक ऑब्जेक्टिव्ह असतो. हे याच्यामध्ये पुढे जायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नोकरी संदर्भातच्या जास्तीत जास्त माहिती आपण लवकरात लवकर मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि याचा बऱ्याच मुलांना फायदा होतो आहे असं दिसून येतं आहे. जो फायदा डायरेक्ट जरी आपले जॉब मिळण्यामध्ये झाला नाही तरी पण इंडस्ट्रीमध्ये काय चाललं आहे याची नक्कीच कल्पना आपल्याला या सगळ्या व्हिडिओवरून मिळते. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर तर जरूर करा. Coming back to the topic, Code for Bharat season one already झालेला आहे. हे हा कोड फॉर भारत टू आहे, सीझन टू आहे. याची जी माहिती आहे ती त्यांनी तिकडे दिलेली आहे. Eligibility: engineering students, M B A students, under graduates and post graduates हे सगळे त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. आता त्याच्यामध्ये stages, timelines, details, deadlines, reviews आणि एफ ए क्यूज अशा अशा प्रकारे सगळे डिटेल्स इकडे आपल्याला देण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, हे रजिस्ट्रेशन फ्री आहे, कोणत्याही प्रकारचा चार्ज तुम्हाला केला जाणार नाही. फायनल राऊंड जो आहे तो फक्त ऑफलाईन असेल नॉयडामध्ये. त्याच्या आधीचे सगळे राऊंड्स ऑनलाईन असल्यामुळे, व्हर्च्युअल असल्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल किंवा ज्या ठिकाणी तुमचा कॉलेज असेल तिकडून पण तुम्ही याला अप्लाय करू शकता आणि त्याच्यामध्ये प्रा पार्टिसिपेट करू शकता. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. स्टेजेस अँड टाईमलाईन्स, नऊ जूनला याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. प्रोफाईल शॉर्टलिस्टिंग म्हणतात त्याला. जेव्हा आपण रजिस्टर करतो, इकडे या या पेजवर क्लिक केल्यानंतर जेव्हा आपण रजिस्टर क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. याच्यामध्ये candidate details, email, mobile, first name, last name, gender, त्यानंतर organization, institute name, type, college students, location, तुमचं लोकेशन जे असेल ते, आणि अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल जनरेट होतं. आणि त्यानंतर पुढे तुमचे जे डिटेल्स असेल ते तुम्हाला ते तुम्हाला भरता येतील. तर हे झालं रजिस्ट्रेशनचं.
रजिस्ट्रेशनच्या व्यतिरिक्त जी माहिती आपल्याला दिलेली आहे, टाईमलाईन्स महत्त्वाच्या असतात सगळ्या. त्या टाईमलाईन्समध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचं लिंक्डइन प्रोफाईल आणि गिटहब प्रोफाईल जर असेल तर त्याच्या लिंक्स तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या वेळेस मेन्शन करायला लागतील, जेणेकरून त्या लिंक्डइनच्या आणि गिटहबच्या लिंक प्रोफाईलच्या आधारावर तुमचं शॉर्टलिस्टिंग केलं जाऊ शकतं. शॉर्टलिस्टिंग केलेल्या मुलांनी पाच जुलैपर्यंत त्यांचे प्रोजेक्ट जे आहेत ते ऑनलाईन भरायचे आहेत, ते त्यांनी इकडे लिहिलेलं आहे. तीनशे टीम सिलेक्ट केल्या जातील, म्हणजे साधारण बाराशे मुलं, चार चार मेंबर्स एका टीममध्ये असतील तर साधारण बाराशे मुलं या hackathon मध्ये पार्टिसिपेट केली जाऊ अकोमोडेट केली जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. नऊ जून ते दहा जुलैपर्यंत तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकता आणि शॉर्टलिस्टिंग त्याचं होत राहील. त्यानंतर ऑनलाईन राऊंड जो आहे तो अठरा जुलैला सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ऑनलाईन तुमचं शॉर्टलिस्टिंग झाल्यानंतर आणि पाच जुलैच्या आधी तुम्ही प्रोजेक्ट सबमिट केल्यानंतर क्वालिफाय क्वालिफायर स्टेज जे आहे जे ऑनलाईन राऊंड होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच मिनिटांचा कालावधी देण्यात येईल. गुगल मीटच्या द्वारे हा हे प्रेझेंटेशन किंवा हे जे तुमचे प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्हाला हायलाईट करायला लागतील किंवा प्रेझेंट करायला लागतील. त्याच्यामध्ये idea followed by two minutes of Q and A session केला जाईल. टॉप ह्याच्यामधल्या टॉप पंचवीस टीम ज्या आहेत त्या पुढच्या ऑफलाईन ग्रँड फिनालेसाठी सिलेक्ट केल्या जातील. अठरा जुलै ते वीस जुलैमध्ये हे सगळा जो ऑनलाईन राऊंड आहे तो संपन्न होईल. त्यानंतर दोन ऑगस्टला ऑफलाईन ग्रँड फिनाले नॉयडामध्ये होणार आहे. मायक्रोसॉफ्टचं जे ऑफिस आहे the Sovereign Centre, Microsoft Sovereign Capital, तिकडे त्यांचा ऑफलाईन जो राऊंड आहे तो दोन ऑगस्टला दोन ऑगस्टला रोजी होणार आहे. त्याच्यामध्ये पंचवीस टीम ज्या सिलेक्ट झालेल्या आहेत त्यांनी आठ तासाचा hackathon, त्याच्यामध्ये आठ तासाचा hackathon प्रेझेंट करायचं, ज्यामध्ये इम्पॅक्टफुल सोल्युशन्स जे आहेत ते तुम्हाला तिकडे दाखवावे लागतील आणि free meals, goodies, fun games, tech sessions, networking with top engineers and founders, हे सगळं त्याचा जो आहे तो साईड बेनिफिट्स असं म्हणता येईल. तर दोन ऑगस्टला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत या हे ऑफलाईन ग्रँड फिनाले होईल आणि त्यानंतर त्याचा जो विनर आहे तो विनर घोषित करण्यात येईल. हे विनर घोषित कर करण्यात येईल. त्याच्या व्यतिरिक्त ज्या टीम्स त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात hackathon मध्ये आणि जे त्याच्या कोडिंग किंवा तो जो टेक्निकल ॲस्पेक्ट असेल त्याच्यामध्ये चमक दाखवतील त्यांना तिकडे असलेले त्या hackathon साठी प्रेझेंट असलेले या स्टार्टअप इन्व्हेस्टर्स किंवा स्टार्टअप फाउंडर्स किंवा इन्व्हेस्टर्स किंवा इंडस्ट्रीमधले बिग विग्स किंवा एच आर प्रोफेशनल्स किंवा टेक्निकल मॅनेजर्स ते तुमचा परफॉर्मन्स बघून ऑन the spot तुम्हाला जॉब ऑफर देऊ शकतात. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे नमूद करावं लागेल, कारण hackathon चा मूळ हेतू असा आहे की तुमचे स्किलसेट जे आहेत, बेसिक क्वालिफिकेशन सोडून द्या, तुमचे स्किलसेट तुम्हाला हायलाईट करायचे, जेणेकरून त्या हायलाईट केलेल्या स्किलसेट्सवर आधारित ज्या कंपनीला त्या स्किलसेटची गरज असेल ते तुमचं सिलेक्शन लगेच करू शकतील, असा त्याचा थोडक्यात उद्देश या hackathon चा आहे असं म्हणता येईल. याच्यामध्ये A I, M L, web three, social impact, open innovation, त्यांनी काही डिटेल्स पण दिलेले आहेत कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही याचे प्रोजेक्ट्स करावेत असं. याच्यामध्ये थीम्स ज्या असतील त्या generative A I, L L Ms, blockchain technology and Web three, sustainable technology and climate innovation, edtech solutions and learning transformation आणि ओपन इनोव्हेशन अशा प्रकारचे तुमचे जर थीम असतील, त्याचा इम्पॅक्टफुल सोल्युशन तुम्ही जर प्रेझेंट केलं तर तुम्हाला नक्की त्याचा डिफरन्शिएटर म्हणून फायदा होईल. तो आपण इम्पॉर्टंट डेट्स पाहिल्या. इम्पॉर्टंट डेट डेट नंतर दोन हजार plus U S D in total rewards and worth prizes, दोन हजार डॉलर्सपेक्षा जास्त rewards, internship plus P P O opportunities from leading tech companies, grants, credits and cloud resources for top performing teams, exclusive swags and gift packs for all offline finalists, free meals, snacks and beverages during the finale, direct pitch to top recruiters and startup leaders. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथे आहे. याच्यामध्ये फक्त जॉब, तुम्ही जर चार जणांची टीम असेल आणि एखादा चांगला प्रोजेक्ट तुम्ही हायलाईट केला असेल तर तुमच्या चौघांचं पण सिलेक्शन होऊ शकतं इकडे, हे लक्षात घेतलं पाहिजे. Fast track access to hiring drives and incubation programs. इकडे तुम्ही परफॉर्मन्समध्ये चमक दाखवल्यानंतर ऑब्व्हियसली बाकीचे यासारखे जे हायरिंग ड्राईव्स किंवा इन्क्युबेशन प्रोग्राम्स होतात तिकडे टेक मास्टर नक्की तुमच्या हा रिझ्युमे किंवा तुमचा सी व्ही हायलाईट करेल असं त्यांचं म्हणणं आहे. ओपन रूल्स काय आहेत? Open source libraries allowed, no plagiarism or reuse of previously built projects. Participants must comply with all event rules and restrictions. Decisions by the judging panel are final and binding. हे टिपिकल इन्फॉर्मेशन त्याची आहे. काही पिक्चर्स त्यांनी इकडे उपलब्ध करून दिलेले आहेत याच्या आधी झालेल्या सेशनचे. तेरा दिवस रजिस्ट्रेशन डेडलाईन हे तेरा दिवस शिल्लक आहेत. लगेच इमिजिएटली रजिस्ट्रेशन करा. ही वेबलिंक जी आहे, ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. ऑब्व्हियसली टेकमास्टर्स कम्युनिटी जी आहे ती खूप चांगलं काम करत आहे याच्यामध्ये. ज्या याच्या टेक्निकल ॲस्पेक्ट्समध्ये जे इंटरेस्टेड आणि क्युरियस कॅन्डिडेट्स आहेत ते शंभर टक्के याचा फायदा घेऊ शकतात, कारण एक डायरेक्ट जॉब अप्लाय करण्याव्यतिरिक्तची जी इंडस्ट्रीमध्ये येण्याची ही एक कमी कमी वापरलेली वाट आहे असं म्हणता येईल. त्याचा आपल्याला फायदा घेता आला पाहिजे. आणि याच्यामध्ये जर तुमच्याकडे ॲक्च्युली त्या टेक्नॉलॉजीमध्ये जर एक्सपर्टीज असेल आणि स्किलसेट असतील, त्याचबरोबर तुम्ही टीममध्ये काम करण्याची तुमची प्रवृत्ती असेल तर शंभर टक्के तुम्ही तुमचा परफॉर्मन्स तिकडे चांगला झाला, तुम्ही जरी विनर झाला नाही तरी पण तुमचा परफॉर्मन्स जर चांगला असेल तर शंभर टक्के तुम्हाला तिकडे एक्सपोजर मिळेल आणि जॉब किंवा बे बिझनेसचा तुम्हाला नक्कीच तिकडे संधी उपलब्ध होऊ शकते. या संधीचा अवश्य फायदा घ्या. ही वेबलिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे आणि जाताना शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळी जे काही कोडिंगमध्ये किंवा अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये उत्सुक असतील भाग घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि अशा प्रकारच्या hackathons, फक्त ही फक्त एक hackathon आपण पाहिली, इंडस्ट्रीमध्ये अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज चालू असतात जेणेकरून आपली जी आपली जी स्किलसेट्स आहेत ते आपल्याला हायलाईट करण्याची संधी मिळते. त्याचा अवश्य फायदा घ्या. धन्यवाद.